पाहूयात C news special report. Congress नेता जयश्री वहिनींच्या भाजप प्रवेशाने भाजपमधील जुन्या निष्ठावंत इच्छुक उमेदवारांना कमळाचे चिन्ह मिळवायला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. महापालिका क्षेत्रात स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांचा प्रबळ गट आहे. भाजपमधून त्यांना उमेदवारी मिळणार हे निश्चित आहे, कारण भाजपमध्ये प्रवेश करत असताना तशी अट वहिनींनी भाजप नेत्यांना घातली आहे. प्रत्येक प्रभागात अनेक इच्छुक उमेदवार हे भाजपकडून लढायला तयार आहेत. मात्र भाजपमधील संभाव्य उमेदवारांना डावलून जयश्री वहिनी पाटील यांच्या समर्थकांच्या कमळाचे निशाण मिळेल. आत्तापासूनच गेल्या निवडणुकीत इच्छुक असलेल्या भाजपच्या उमेदवारांनी चांगली लढत दिली होती. बरेच वहिनींचे समर्थक आणि भाजप यांच्यात लढत झाली होती. भाजपच्या उमेदवारांनी सतत संपर्क ठेवला आहे. त्यांची पंचायत होणार आहे. एकेकाळी काँग्रेस पक्ष मनपा क्षेत्रात प्रबळ होता, मात्र सध्या काँग्रेसमध्ये मदनभाऊसारखे खमके नेतृत्व उरलेले नाही. आता खासदार विशाल पाटील, विश्वजित कदम यांना भाजपशी दोन हात करावे लागणार आहेत. भारतीय जनता पार्टी बळकट होत असली तरी जयश्री वहिनींबरोबर भाजपमध्ये प्रवेश करायला त्यांचे काही समर्थकांनी नकार दिला आहे. प्रभागातील दलित मुस्लिम मतावर परिणाम होईल म्हणून काही जण काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन प्रभाग रचना होणार आहे. कोण कुठल्या प्रभागात उभे राहणार, प्रभाग रचना कशी असणार याची चर्चा इच्छुकात आहे. जयश्री वहिनींच्या भाजप प्रवेशाच्या निर्णयाने महापालिका निवडणूक भाजपाला सोपी आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, जनसुराज्य पक्ष यांच्याशी मुख्य लढत होणार आहे. मात्र भाजपचे पारडे अत्यंत जड आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी पालकमंत्री असताना चंद्रकांतदादांनी भाजपची सत्ता मनपावर आणली होती. पुन्हा चंद्रकांतदादाच पालकमंत्री असल्याने महापालिका निवडणुकीत पुन्हा सत्ता प्रस्थापित करण्यासाठी स्वर्गीय मदनभाऊंच्या गटाची ताकद पाठीशी असणार आहे. त्यामुळे चंद्रकांतदादांना फारसे कष्ट घ्यावे लागणार नाहीत. जयश्री वहिनींच्या भाजप प्रवेशाने भाजपची ताकद मनपा क्षेत्रात वाढली असली तरी भाजपच्या जुन्या निष्ठावंतांना डावलले गेले तर दुसरा पर्याय शोधावा लागणार आहे. तसेच भाजपच्या नेत्यांना आपल्या इच्छुकांची नाराजी दूर करावी लागेल. इच्छुकांनी आपल्या प्रभागात मोठी विकास कामे केलेत. सतत संपर्कात राहून त्यांनी लोकांची वैयक्तिक कामे केली आहेत. येणाऱ्या मनपा निवडणुकीत कशा पद्धतीने नाराजी दूर करून बंडखोरी रोखण्याचेही आव्हान राहणार आहे.